लावा गाड्या लावा, सुट्टी मेकर गाड्या लावा. लक्ष सगळ्यांचं समोर स्क्रीनवरती आणि असंख्य मोठ्या संख्येला प्रेक्षक तुम्हाला पाहायला मिळत आहेत. सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. समोरच्या प्रेक्षक जरा सावचित्त दाबा. उजवीला येवन जोडी पोहते, सैराट सोबत भुंगा आहे, तिकडे देखील डावीला मुंबईचा काळीच पळतोय, मथुर सोबत सुंदर आहे. कोण भाजी मारणार? चार बैलांचा रणसंग्राम, कोणाच्या नशिबी गुलाल?
आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
येवन जोडीनं बाजी मारली पुन्हा.
सुंदर गाड्या पळाल्या.
सुंदर अशी गाडी पाहिली. रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगा अंबरनाथकरांचा भुंगा डान पाहिला. सुरेंद्र शेठ पाटील आणि त्याच्यासोबत ऑलराऊंडर घेसरकरांचा संस्कृत अनिल शेठ पाटील यांचा सैराट. बिंजोरच्या गुलालाचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.
हा या नमस्कार. बघा प्रेक्षक सगळं आलो या ठिकाणी.
कोलवाडीवाले स्टेजवाला, कोलवाडीवाले.
चला कोलवाडी जरा पावती गुन्ह्या 500 वाला त्या ठिकाणी.
खिडकालीवाले.
सर्व प्रेक्षकांचा नंतर.
आणि राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरळे आजच्या.